चांदणी चौकाचं नाव बदलणार, शहरभर खळबळ. चांदणी चौकाचं भविष्य ठरलं, वाल्मिकी चौक नावाची मागणी. अहिल्यानगर महानगरपालिकेसमोर अखिल भारतीय वाल्मिकी समाज संघटनेने धडक देत चांदणी चौकाचे नाव बदलून महर्षी वाल्मिकी चौक करण्याची ठाम मागणी केली आहे. केवळ नाव बदलण्यापुरतीच नव्हे, तर त्या ठिकाणी महर्षी वाल्मिकी यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा, अशी लेखी मागणी आयुक्तांकडे करण्यात आली आहे. वाल्मिकी समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की महर्षी वाल्मिकी महाराज यांचे कार्य, वाङ्मय आणि जीवन प्रवास प्रेरणादायी आहे. पुढच्या पिढीला हे स्मरणात राहावे म्हणून चौकाचे नामकरण करून पुतळा बसवणे आवश्यक आहे. या निवेदनावर समाजातील कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या असून या मागणीमुळे शहरात नवी चर्चा रंगली आहे. प्रशासन काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पुढे काय होणार, चांदणी चौक खरंच महर्षी वाल्मिकी चौक म्हणून ओळखला जाईल का, याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.